आमचे सरकारी रामहेरी योग लॉकराव साई शेखर सम्राजीराव सेने साईनाचा अभयराचा कोळी प्रशा सर्व जीवनाला गायक लोक हवा आणि आम्ही सरकारी विचार लोक सगळ्यांशी गेले पाहिजे हे सगळे जगाचं एक भारतामध्ये काय होणार अमेरिकेचे लोक इंग्लंडचे लोक प्रतिनिधी लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा देशे त्या देशामध्ये काय घटना आहे ते जाणून घेण्याच्यासाठी आज काही देशात गेल्या आठवड्यामध्ये

त्याची शांता चर्चा होणार असते आणि कोणत्या पद्धतीने ही निवडणूक होणार याच्यावर लोकशाहीचं भविष्य आहे आणि ते जाणून घेण्याचा समजा रोचक देशाच्या लोकांना त्यासाठी आम्हाला विचारशे शास्त्रीय असे की निवडणूक साधी सुधी नाही अनेक आपली अनेक निर्णय वगैरे मी या सुजावांना किंवा भागांना गथुखांच्या सारखा एक समाजाच्यासाठी अत्यंत प्रमाणिक आयुष्य जनतेची सेवा करणारे नेतृत्व आज ते आयात नाही पण ते रस्ता दाखवला तो रस्ता हयाच आहे त्या रस्त्याने जाण्याच्यासाठी तुमच्यासारखे हजारो लोक हया असते आणि यांचा आदेश हो या निवडणुकीमध्ये दिसेल आणि ही निवडणूक जे अपेक्षा लोकांची त्याची स्वंतता करण्याच्या दृष्टीने याच्या ठेवी त्याची व्यवस्था सांगत असेल आज अर्थात लोक या देशामध्ये

तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होण्याची संधी द्या यासाठी ठीक ठिकाणी जमचे सांगतात त्यांच्या सरकारी सांगतात पण त्यांना संधी देणं हे देशाच्या दृष्टीने धोक्याचे आणि त्याचं महत्वाचं कारण या देशाचा सामान्य माणूस जो व्यवसायावर अवलंबून आहे त्या व्यवसायाच्या संबंधी या व्यवसायाच्या मुळे नक्कीच हा लांबण्याची क्षमता याची शेती आणि तो व्यवसाय म्हणजे या देशाच्या शेती करतात त्या रोजी देशाचा व्यवसाय रोजी साहेबांना शेतकरी आणि शेती त्याच्यासंबंधीची किस्मत असतात त्याची क्षमता माझ्या सरकारच्या वनवते

वीस टक्के सुद्धा कांदा खाल्या असत नाही त्याला दिली आणि लोकांचं ठीक आहे चांगलं आणि भागात शेतकऱ्यांचं दुसरासा धंदा हा धंदा एक काळ असा होता की म्हणजे जनावरांच्या सगळ्यात संशय वाटा काही आज त्याच्यावर दुधाचा धंदा लागतो लोकांना साथ कैसे हल्ले त्या साथी या धंद्याच हल्ली आणण्याच्या उद्देश येतात त्या राज्य कशाने काळामध्ये यंदाच्या विषयी सर्व राज्य हे झाले याच्या उत्सव प्रदेश लहारस्त आणि महाराष्ट्र साखर ज्या सगळ्यात जास्त ज्याची गरज वाटून ती शाळात शिल्ल्या ती निर्त केल्याशिवाय व्यक्त करणे तिच्या नेल्याचे मंदिर असते त्या उत्साहातून साखर करताना आपण एस एवढं हा तयार करतो तो करतो आणि त्याच्यामुळे साखरेशी दिवस अधिक घेण्याची ताकद होती आज त्याच्यामुळे नजर आणि कोणत्याही शेतकऱ्याच्या हिता असेल लाभ असेल त्याच्या वंधन राहणं हे निर्धन रोजी साधून घेतले आज शेतकरी कसा वाजय राहिला अस्वस्थ वाजायला प्रत्येक तरी विजय आणि तिथल्या लोकांनी माझ्या माझा दुखायला सांगितले काय लक्ष नाही एकेखाली अस्वस्थाला देशामध्ये वाढले होत्या मी शेतीवंशी असताना अस्वस्थ झाली त्या माझ्या आम्ही लोकांनी काढला त्या अस्वस्थ का शेतकरी करतो त्याच्या आम्ही खरंच दिलो लोकांना घेतलं पुतुऱ्याना घेतलं आणि आमच्या लक्ष मिळालं

की सत्तेला मदत करण्याची आवश्यकता आहे आणि हे सरकार त्या समोरचं नाही आहे मोदी सरकार वाचक आहे त्यांच्या विचाराच्या विरुद्ध कुणीही काही विचार घेतला तर त्याचे विधा करणं तेवढा एक कल्ले चालतं आज मोदी साहेबांनी सांगले आणि त्यासाठी कोणाची सुचता नाही जास्त नावाचं राज्य त्या राज्य आदिवासींचं राज्य त्या आदिवासींच्या राजाच्या उठवशी आधी असले आदिवासींच्या हस्त प्रधानमंत्र्यांच्या टीका केली प्रधान काय झालं उत्तर आज जे राज्याच्या उठवशी तुरुंगवाजीचा जेशास्वी राजा जेई आणि जिल्ह्याला Aziz Gezi Allah'a sevgisi Ruh Tanrıçı'nın içeri verildiğini Kesekanlar sevgiler, Kesekanlar sevgiler, Kesekanlar sevgiler, Kesekanlar sevgiler, Kesekanlar sevgiler, Kendi resmi sevgiler, Kendi sosyal sevgiler, Kendi, kendi sosyal sevgiler, Genel sevgiler, Gezi sevgiler, Gezi sevgiler, Gezi sevgiler, Gezi sevgiler, Gezi sevgiler, Gezi दिल्लीचे काही प्रश्न वांगे ते वांगे असताना नरेंद्र मोदींचं टीका ठेवून दिली आज केजरीवालने सुरू राखले राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सुरू रावले सांगले स्वच्छ आहे या देशामध्ये स्वतंत्र इंग्लंडांच्या काळामध्ये जे इंग्रजांची हुकूमशाही होती एक स्वतःची दरवशाही होती आग जो सेंत ते क्षेत्रीय हुकुम सेंगाबाद लोक सेंतले 7 नु ता रक्षक आणा ये ने के आपन रक्षक पेसिन्या चेंजे तुच्याला तुच्या सायेते तुच्या जिनेवडे तुच्याला जोडले आणि चेरतास ग्राम찰 चासी सीये संरक्षण सीची ये 80 जिल्हा परिषदेची निवडणूक या निवडणुका झाल्या गेल्या तीन वर्षामुळे या निवडणुका नाही आणि या तीन वर्षामुळे या निवडणुका जाहीर केल्या मोदीच्या आता सत्ता दिली त्या हळूहळू विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका होतील की शंका आज जगाच्या लोकांना असू द्या आणि म्हणून त्या रस्त्याने जाऊन त्याचे हुकूम झाल्यामुळे संसदीय लोकशाही ही उद्धव सण ही भूमिका त्याच्या वाटते आणि हे सत्ता चालायचं असेल तर या निवडणुकीमध्ये त्यांचा फराव लोक एक बाजू फक्त जो उमेदवार असेल रोजी शहरांचे उमेदवार असतील त्याचा फराव लोकांना हे काम एक ऐतिहासिक जबाबदारी म्हणून तुला मला करावं लागेल मला आनंद आहे की या विषयाला सांगावले अतिशय चांगला तुम्हाला सगळं दयातील वैसे सर्व तुला सगळ्यांच्या समोर या निवडणुकीला भूमिका म्हणून केला त्याच्यासमोर असं वचन द्यावं माणूस त्याचा सुतकी असलेला माणूस जिखून आहे त्याच्यासमोरचं वचन द्यावं आणि अशा वसन सर्व असा देतो की हे कुठेही आपण जाणवणार नाही सांगतो आपली लोक धन्यवाद साहेब यानंतर आपल्या सभेचा आभार प्रदर्शन माजी पंचायत समिती सदस्य नंदकुमार शिंदे म्हणतील आपण सर्व